नमस्कार मंडळी, मी मागीलच व्हिडिओमध्ये तुम्हाला बोलले होते की आई आणि हे पिंपरीला जाणार आहेत म्हणून. तर ते पिंपरीवरून हे सर्व साहित्य घेऊन आलेले आहेत. छान असा फुलांचा हार आणि खूप सारी राजगिरा वडी. तर आरती ही आमच्याकडे आज असल्यामुळे देवीची आरती, त्यामुळे प्रसादासाठी राजगिराची वडी ही आणली होती आणि देवीसाठी छान असा फुलांचा हार. तर राजगिराची वडी आणण्याचं कारण एकच असतं की बऱ्याचशा महिलांचा आणि पुरुषांचा हा उपवास असतो नवरात्रीमध्ये नऊ दिवस, त्यामुळे मग बाकीचं काही प्रसादासाठी आणून जमत नाही. त्यामुळे मग उपवासाला जे पदार्थ चालतात त्याच आणल्या तर मग ते बरं पडतं. जसं की राजगिरा वडी, लाडू, शेंगदाण्याची चिक्की, त्यानंतर केळी, हे असे पदार्थ आणले की ते दिसायलाही छान दिसतं आणि ज्यांचा उपवास आहे त्यांच्या देखील साठी ते छान वाटतं. तर आम्ही सर्वजण मंडळामध्ये पोहोचलो आणि मंडळामध्ये पोहोचल्यावरती छान अशी देवीची पूजा सर्वांनी करून घेतली. अगोदर आईंनी छान पूजा केली देवीची, छान अशी ओटी भरून घेतली. तर व्हिडिओमध्ये थोडंसं ब्लर वाटेल आता, कारण शेजारीच आरतीसाठी जो विस्तव लागतो तो रखरखीत करण्याचं काम चालू होतं, त्यामुळे थोडासा धूर होतोय, त्यामुळे थोडंसं व्हिडिओमध्ये ब्लर दिसेल. त्यानंतर मग आईंनी छान अशी ओटी भरून घेतली देवीची आणि त्यानंतर आम्ही देखील सर्वांनी छान असं देवीची पूजा करून घेतली. भारी वाटतं तेवढंच नऊ दिवस नवरात्रीमधील, आणि रोज कोण नाही कोणतरी आरती ही घेत असतं, कोण नाही म्हणजे प्रत्येकजण आरती नाही घेत, पण थोडी थोडीशी प्रसाद वगैरे एकमेकांच्या आरतीमध्ये मिक्स करतात, जेणेकरून थोडासा हातभार लागतो किंवा थोडंसं आपल्यालाही छान वाटतं की अन्नदान केल्यासारखं. त्यामुळे प्रत्येकाला आरती जरी करायला नाही जमलं किंवा घ्यायला नाही जमलं तर मग थोडीफार कोणी लाडू आणून देतं, कोणी कोणताही पदार्थ आणून देतं आणि ज्याची आरती आहे त्याच्या प्रसादामध्ये ते मिक्स केला जातो आणि तो प्रसाद सर्वांना वाटला जातो. त्यानंतर आम्ही छान असं एकमेकींना हळदी कुंकू लावून घेतलं आणि त्यानंतर म्हटलं आता चला, कारण खाली आराधी मंडळी आले होते. आराधी मंडळींची जोपर्यंत गाणी होत नाहीत तोपर्यंत आरतीला सुरुवात होत नाही. आराधी मंडळी जवळजवळ अर्धा ते एक तास गाणी म्हणतात आणि छान वाटतं त्या टाळ मृदुंगाच्या आवाजामध्ये. तर आराधी मंडळी गाणी म्हणत होते, ते गाणे ऐकायलाही खूप छान वाटतं आणि गाणी झाली की लगेचच मग आरती ही चालू होते.
मग आरती झाली, सर्वांना आरती देऊन सर्वांना प्रसाद वगैरे देऊन सर्वांनी ठरवलं होतं की विराजचा बड्डे इथेच करायचा. तर आरतीसाठी खूप सारं भाविक आलेलं होतं. आणि इथेच शेजारी गरबा आणि दांडिया प्रत्येक वर्षी खेळला जातो, कारण प्रत्येक लहान मुलांच्या हातामध्ये आपल्याला दांडी ही बघायला मिळेलच, कारण मुलांना खूप दांड्या खेळायला आवडतात. महिलांपेक्षा मुलं खूप असतात तिथे दांड्या खेळायला. आणि छान देवीची आरती वगैरे झाली, आरती सर्वांना देऊन झाली की मग विराजचा बड्डे आम्ही तिथेच सेलिब्रेट केला. तर खूप छान वाटतं. नवरात्रीमधील हे नऊ दिवस कसे जातात समजत नाही. मुलांसाठी देखील आणि महिलांसाठी देखील खूप सारे खेळ इथे खेळले जातात. लिंबू चमचा, संगीत खुर्ची आणि गरबा दांडिया तर असतोच. तर आज दोन्ही कार्यक्रम आमचे पार पडलेले आहेत, विराजचा बर्थडे आणि आरती. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चलो बाय.